के की आम्ही जी सत्य मागणी केली ही कोणाला पचत नाही आम्ही सत्य बोललो आहे कायद्यावर बोट ठेवून बोललो आहे कायद्यानं मराठ्यांना आरक्षण दिलं आहे सरकारी मराठ्यांच्या नोंदी आहेत हैदराबादचं गॅजेट मराठवाड्यासाठी बेळगाव आणि सातारा संस्थांचं खानेसुमारीचं सुमारीचं गॅजेट त्याच्यामध्ये सगळा पश्चिम महाराष्ट्र आरक्षणात बसतो आहे बॉम्बे गव्हर्नमेंटचाही नाशिकचाही करार आहे दौंड संस्थांचाही विषय याच्यात सगळ्यात मराठा हा कुणबी असलेला उल्लेख आहे त्यामुळे ह्या सरकारी नोंदी आहेत सगळ्या आणि मी नेमकं महत्त्वाचं विषयावर बोट ठेवल्यामुळं यांची खूप पोटदुखी व्हायला लागली की हे मुलगा जोपर्यंत या लढ्यात आहे तोपर्यंत हा मराठ्यांना आरक्षण मिळून देणार आहे आता याच्यातला दुसरा एक फरक असा आहे दादा की सत्यता बाहेर आली आणि जे काही नेते होते ओबीसीचे मराठ्यांच्या जीव निवडून येणारे यांचे रंग उघडे पडलेत आता मराठा समाजासमोर याच्यात आणखीन एक दुसरा फरक असा आहे की महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला मुद्दा म्हणून सांगतो आणि मराठ्यांच्या नेत्याला पण विशेष करून सांगतो सगळ्या पक्षातले ओबीसी नेते हे मराठा समाजाला आरक्षण मिळू नये जे कायदेशीर येते म्हणजे घटने ते का कायद्यानं दिलेलं आरक्षण कायद्यात बसतंय ते आरक्षण सरकारी नोंदी आहेत त्या आणि असे एक पडलेत की मराठ्यांच्या जास्त करून नेत्यांना हे सांगतो की ते मताचा विचार नाही करायला लागले ते आरक्षणाचा विचार करायला लागले आणि मराठ्यांचे नेते मताचा विचार करायला लागलेत आरक्षणाचा विचार नाही करायला लागले हा फरक आहे त्यांच्यात आणि आमच्या मराठ्यांच्या नेत्यात आरक्षणविषयी इतका मोठा आहे त्यांच्यासाठी की मतं आणि निवडून येणं हे त्यांच्यासाठी मोठं नाही आहे ही हीच समजदारीची भूमिका सगळ्या पक्षातल्या मराठ्यांच्या नेत्यांना घेणं खूप गरजेचं आहे आरक्षण हे किती मोठं आहे याहून लक्षात येत आहे बघा आता भाजपामधले ओबीसीचे सगळे नेते आमदार मंत्री एकत्र झाले त्याच्यानंतर अजितदादा पवार गटातले राष्ट्रवादीचे सुद्धा ओबीसीचे नेते सगळे एकत्र झालेत त्याच्यानंतर शिवसेनेच्यासुद्धा शिंदेसाहेबाच्या सुद्धा ओबीसीचे सगळे नेते एकत्र झाले त्याच्यानंतर शरद पवारसाहेबाच्या गटातले सगळे आमदार त्यांचे ओबीसीचे तेही एकत्र झालेत विरोधी पक्षातले असणारे विरोधी पक्ष नेते आणि काँग्रेसचे ओबीसीचे नेतेसुद्धा एकत्र झालेत म्हणजे पक्षच न राहायला खाली की ते मी काल याच्यावर थोडंसं अंदाजा लावून बघितला की कोणी पक्षाला मोजायलाच तयार नाही सगळे ओबीसीचे नेते हे यवटलेत आणि मराठ्यांना आरक्षण नाही मिळू द्यायचं मग याचा अर्थ मराठ्यांच्या नेत्याला समजत नाही का की आरक्षण किती मोठं आहे ती पदाला आणि मताला किंमत द्यायला तयार नाहीत तुम्ही का रे बाबा मताला आणि निवडून यासाठी किंमत द्यायला लागली याचा अर्थ कळत नाही तुम्हाला आरक्षण किती मोठं आहे मराठ्यांची जात किती मोठी होईल आणि याचबरोबर आणखीन एक सांगतो मराठा समाजाला आणि मराठ्यांच्या नेत्याला मी एकटा पडलो आहे मराठ्यांचे घरातले गोरगरिबांचे लेकरं मोठमोठ्याले अधिकारी होतील मोठे होतील आरक्षण मिळालं मी आरक्षणाच्या बाजूनं राहू नये म्हणून सगळ्यांनी मला घेरलं आहे मी एकटा पडलो आहे तुम्ही सगळ्यांनी ताकदीनं म्हणजे सत्ताधाऱ्यातले मराठ्यांचे मंत्री असो तेही आमच्याकडून बोलत नाहीत त्यांनी आम्हाला उघडं पाडले आणि विरोधी पक्षातलेही बोलत नाहीत मराठा समाजाला माझी विनंती आहे की आपण एकजूट राहा मराठ्यांच्या नेत्यालासुद्धा मी वेळोवेळी आव्हान केलेलं आहे की तुम्ही तुमच्या पदाला मताला आणि निवडून यायला किंमत देण्यापेक्षा जातीचं आरक्षण लय मोठं आहे हे सिद्ध करून दिलं आपल्याला ह्या आठ दिवसात ओबीसीच्या सगळ्या नेत्यांनी त्यांना आरक्षण महत्त्वाचं आहे निवडणूक नाही ना मतं नाही माझी हात जोडून विनंती आहे सगळ्यांना की जात संकटात सापडली माझी माझे गरीब मराठ्यांच्या पोरं संकटात सापडलेत मराठ्यांच्या नेत्यानं ताकतेनं उभं बरा हसण्यावर नेऊ नका वाटुळं होईल आणि मराठा समाजाला माझं माझा आव्हाने की आपण सहा जुलै ते तेरा जुलैपर्यंत जे शांतता जनजागृती मराठा आरक्षण रॅली ठेवली याला सगळ्या मराठ्यांनी उपस्थित राहा लेकरांचं वाटोलं डोळ्या देखता होऊ देऊ नका ही मराठा समाजाला माझे हात जोडून विनंती सहा जुलैपर्यंत सगळ्या मराठा समाजाने आपण आपले काम उरकून घ्या पण सहा जुलैला एकही मराठा घरी न राहता जिथं जनजागृती शांतता मराठा आरक्षण रॅलीचं नियोजन केलं तिथं सगळ्या मराठ्यांनी एकही गावाच्या बाहेर जायचं नाही किंवा त्या दिवशी कोणी लग्न कार्यालासुद्धा जायचं नाही आपल्या लेकरासाठी ज्या जनजागृती रॅल्या ज्या ज्या तारखेला ज्या ज्या जिल्ह्यात ठुल्यात त्या त्या जिल्ह्यातल्या सगळ्या मराठ्यांनी ताकदीनं शांततेत एकत्र या आपल्या लेकराला न्याय द्यायचा आहे आपल्याला घेरलं आहे आपली जात संकटात सापडली आणि मी एकटा पडलो आहे मी हटत नाही मेलो तरी हरकत नाही पण मी हटत नाही मराठ्यांना ओबीसी करून आरक्षण दिल्याशिवाय सोडत नाही दुसरा मुद्दा लगेच सांगतो म्हणजे तुम्हाला बोलायला काल शंभूराजे देसाई साहेबांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी सांगितलं आहे की दोन्हीनेही शांत राहावं म्हणजे मलाही सांगितलं आहे की तुम्ही शांत राहा तेरा तारखेपर्यंत शांत राहा ना असं त्यांचं म्हणणं आहे याचा अर्थ आपण बोलल्याप्रमाणे ते करतील अशी मराठा समाज आपण अपेक्षा ठेवू मी आजपासून कोणाच्याच प्रश्नाला उत्तर देत नाही आता तेरा तारखेपर्यंत शंभूराजे देसाई साहेबांच्या शब्दावरती विश्वास ठेवा आता की तुम्ही आम्ही काय देतोय तुम्हाला काय नाही देत याच्यावर तेरा तारखेपर्यंत विश्वास ठेवा असं शंभूराजे देसाई साहेबांचं पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मला आवाहन करण्यात आलं मग आता आमची मागणी सगळ्या सोयाऱ्यांची अंमलबजावणी आम्ही दिलेल्या व्याख्याप्रमाणे आम्हाला पाहिजे आणि हे मी दहा महिन्यापासून आहे दुसरं हैदराबादचं गॅजेट हे तेरा तारखेच्या आत लागलं पाहिजे कारण ते सरकारी नोंद्यात मग सातारा संस्थांचा असेल बॉम्बे गव्हर्नमेंटचा असेल तिकडचाही माझा सगळा मराठा समाज आरक्षणात आला पाहिजे ओबीसी आणि मी मात्र महाराष्ट्राला सगळ्या मराठ्यांना ओबीसीत आरक्षण मिळाल्याशिवाय हटत नाही फक्त आता शंभूराजे देसाई साहेबांनी आवाहन केलं त्यांच्या शब्दाचा मान सन्मान करून मी कोणाच्याही प्रश्नाला आता तेरा तारखेपर्यंत यांच्या उत्तर देत नाही फक्त आता उत्तर द्यायचं नाही म्हणून मराठ्यांना फक्त आता शेवटचा तिसरा मुद्दा एक सांगतो की पुण्याच्या भाषणात छगन भुजबळ म्हणलं त्यांचं असं म्हणणं होतं की आता गंजल्यात तलवारी त्या घासून ठेवा मग ते शायरीच्या माध्यमातून असून कशाच्या माध्यमात ह्यो इशारा डेंजर आहे हा इशारा डेंजर आहे की तलवारी गंजल्यात त्या घासून ठेवा याचा अर्थ त्याला बहुतेक मराठ्यांसंग दंगल घडून आणायची जाती जाती तेढ निर्माण करायचा मराठ्यांना फक्त माझं एकच आव्हान आहे आपण शांततेत राहायचं अगोदर सुरुवात आपण करायची नाही पण आपणही तयार येणारा मराठा हा कडवट हे भेणारा नाही जर यांनी तसं काय प्रयोग केला आणि याने जर कोणा हत्यार वाटायचं काम केलं दंगली घडायचा प्रयत्न जर केला तर आपण हात बांधून बसायचं नाही कारण माझा एकही मराठा यांच्या हातून मारता कामाने वायाला जाता कामाने नियत ही नियत राज्याबाबत आमची नाही आमचं म्हणणं आहे राज्य शांत राहिलं पाहिजे कुठं जाती तेड नाही झालं पाहिजे दंगली नाही झाले पाहिजे यांनी माणसं पेरलेत मराठ्यांच्या विरोधात बोलायला यांनी माणसं पेरलेत आणि ते कुंकडं ब बरायला लागले ला याचा अर्थ तवात लक्षात येतो की आपल्या समोरासमोर आंदोलन बसवायचे दंगल घडून आणायची नाही घडली तर मुद्दाम त्यांच्या अंगावर जायचं त्यांच्या अंगावर गाडी घालायची कारण ह्या पुण्याच्या केलेल्या भाषणात खूप अनेक अर्थ निघायला लागले त्याचे की गंजलेल्या तलवारी घासून ठेवा आपण कमी नाहीत कोणाच्या बापाला भेत नाहीत म्हणजे त्याला तो चिथावणी द्यायला आहे चिथावणी द्यायला लागलाय लोकांना तयार करायला आहे दंगली घडवण्यासाठी मराठ्यांनी सुद्धा सावध राहा जर तसा प्रयोग होण्याचा प्रयत्न झाला तर बेसावध एकही राज्यातला मराठा नाही पाहिजे आपण एकटेच पन्नास पंचावन्न टक्के त्याला नाव विलाज मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांना सुद्धा सांगतो आमचा नाव आहे जर तसा काही प्रयोग झाला तर आम्ही सुद्धा एकही पाऊल मागे सरकार जासेस तसंच उत्तर देणार आम्ही सुद्धा ते शांत राहिले आम्ही शांतत राहा पण ते जर आता आमच्यावर तलवारी चालवणार असले छगन भुजबळ जर असे इशारे देणार असले जाल की तलवारी काढा गजल्याला तलवारी घासून ठेवा हे जर असे जर ते इशारे देणार असला तर ही राज्यासाठी गंभीर बाब आहे अत्यंत गंभीर बाब आहे ही राज्यासाठी ही राज्यासाठी शांततेची बाब नाही आहे आम्ही जर यांनी तसा काही प्रयोग केला तर आम्ही सुद्धा कडवट आणि कट्टार मराठीत आहेत आम्ही सुद्धा क्षत्रिय मराठी उत्तराला उत्तर देणार पण आता शंभूराजे देसाई साहेब म्हणलेत तेरा तारखेपर्यंत एकही शब्द आपण त्यांना उत्तर देत नाहीत त्यांनी सांगितलं तेरा तारखेपर्यंत आमच्यावर विश्वास ठेवा याचा अर्थ आपण दिलेल्या नऊ मागण्या त्या पूर्ण करते अशा अपेक्षा ठेवू आपण आपल्या कामात राहू आपले सहा जुलै ते तेरा जुलैपर्यंत जे आपले शांतता जनजागृती मराठा आरक्षणासाठी रॅल्या ठेवल्यात या रॅल्याला घराघरातला मराठा आई बहिणीस सगळ्यांनी एकजुटीनं एकत्र या आपल्या लेकराला ले आपल्याला ले ले न्याय द्यायचा ही सगळ्यांना विनंती आहे आणि शांतता या राज्यात राहिली पाहिजे ते काही म्हणले ते येवल्याच्या सांगितलंय काही म्हणा ते काही म्हणले तरी तेरा तारखेपर्यंत कोणी उत्तर देऊ नका एखाद्यानं आपल्याला हणलं तरी देऊ नका चौदाच्या नंतर बघूर उत्तर दिलं नाही ते म्हणाले मराठा समाज नाही म्हणते ते तर नाही अब्दुल भरकटल कळन त्यांना आंदोलन का काय झालंय त्यांना कळत काय भरकटलं मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्या अठराशे चौऱ्याऐंशीचं चा। चा सरकारी नोंदी महत्त्वाच्या का विखे साहेब का एकोणीसशे नव्वदला दिलेलं बिना नोंदीचं दिलेलं आरक्षण महत्त्वाचं जरा उत्तर देता का मराठ्याला विखे साहेब अठराशे चौऱ्याऐंशीला मराठा समाज हा सरकारी नोंदी आहेत कुणबीमध्ये सातारा संस्थांचं गॅझेट सांगतोय पश्चिम महाराष्ट्रातला मराठा ओबीसी मध्ये दोन संस्थान सांगतोय बेळगावचं करार सांगतोय बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅझेट सांगतोय मराठा हा कुणबी आणि आता याच्या पलीकडे सांगतो विखे साहेब समिती संविधानाच्या पदावर आहेत आणि मंत्री आहेत जरा एकोणीसशे सदुसष्टला ला आरक्षण जरा वाचून बघा एकशे ऐंशी जाती आहेत त्याच्यामध्ये कुणबी आणि कुणबी आणि मराठा एकच आहे तुम्ही स्वतः सरकारमध्ये त्यावेळेस दोन हजार चारला सुशील कुमार शिंदे साहेबांच्या सरकारच्या वेळेस तुम्ही सरकारमध्ये होता काँग्रेसात होता तुम्ही जरा त्यावेळेस मराठा आणि कुणबी एकच आहे हा कायदा केला होता काय चुकीचं बोलतो मी महाराष्ट्रातला सगळा मराठा हा कुणबी काय चुकीचं बोलतो कायद्याला धरून बोलतोय नेमात धरून बोलतोय आणि दहा महिन्यापासून हेच बोलतोय काय भरकटलं तुम्हाला हे नाही दिसलं भारकाटलेलं सगळे एकत्र आले तलवारी काढा म्हणतात मराठ्यावर कोणतं तरी मराठ्याचा पोरग असं ना तुमच्या बंगल्यात नाही यायची तलवार पण गोरगरीबाच्या इकडं तुमच्या मतदारसंघात तुमच्या जिल्ह्यात कोणत्या तरी मराठ्याला तुमचा गरीब एखादा पाहुणा असं त्याच्या मानेवर तर तलवार पडेल ना छगन भुजबळची कोण भरकटीत आंदोलन आम्ही जिथं बसलो तिथं आमच्या आंदोलनावर आंदोलना आहे तिथे वेगळ्या वेगळ्या भाषात आंदोलन सुरू आहे कोणी भरकटीला आंदोलन जाती कोण बोलायला शिका ना खरं खरं कधीतरी कधीतरी तुम्ही ज्येष्ठ नेते तुमच्या वडिलाचं योगदान आहे थोडंसं कधीतरी मराठ्याच्या लेकराच्या बाजूने बोलायला शिका आणि खरं खरं बोलायचं शिका जरा थोडं काय वेळ आली जातीवर तुमच्या आसपासचे सगळे ओबीसीचे नेते मराठ्यांच्या विरोधात यायला लागलेत तुमच्या नगर जिल्ह्यातले सुद्धा ओबीसीचे आमदार माझे आमदार सुद्धा इकडे बोंबलायला लागले ते का भरकटलेले दिसत जरा मराठ्यांचे लोक मराठ्यांवरतीच आरोप करायचा बंद करा तुमच्यामुळं जात मरण एखादीशी वाशाने वेळेवर आणखीन हातातून वेळ गेली नाही मी नाही आटत तुम्ही साथ दिली तरी आटत नाही मराठ्यांना नाही दिली तर आरक्षण देणार तुमचा आरक्षण दिलं आहे ते यासाठी म्हणतात कधी मुस्लिमांना तर कधी धर्म समाजाला त्यांना खुश करायचं काय खुश करायला काय मी मुख्यमंत्री का अभ्यास तुम्हाला नाही भुजबळ साहेब अभ्यास तुम्हाला नाही मी काय म्हणलं हो याच्याकडे जरा बारीक धीन देत जा कुंकडची कुंकड जोडीत जाऊ नका तुम्ही काय करताय बघा खोटं आरक्षण लोकात पसरायला लागली म्हणजे तुम्हाला वाटतं आम्ही जे सांगतो आरक्षण ते लोक ऐकते तुम्ही सांगितलेलं लोक आरक्षण नाही ऐकत मी सांगितलेलं ऐकते कारण मी खरं सांगतो तुम्ही खोटी माहिती पुरविता मी काय सांगितलं आहे पाशाभाई पटेल हे मला पुण्यात भेटले एक महिना पंधरा दिवसापूर्वी त्यांनी सांगितलं मी तुमच्यामुळे उशी झालो बा म्हणजे याचा अर्थ त्यांना आरक्षण नव्हतं हे मला माय ना एक वीस दिवसापूर्वी म्हणले असतील पुण्यात की मी माझी कुणबी नोंद तुमच्यामुळं निघाली आणि मी ओबीसी झालो बाजारांगेबाटी तुमच्यामुळं मग तो मुस्लिम का होता आरक्षणात नव्हताच ना, ना। तुम्हाला मी काय बोलतो हे कळतच नाही भुजबळ साहेब मी काय तुम्हाला कळायचंच नाही मला असं वाटतं तुम्ही जातीवाद करू नये तुम्ही एक गोष्ट मान्य करावी ज्येष्ठ नेता म्हणून की मराठ्यांच्या सरकारी नोंदी सापडल्यात आणि मराठा हा सदृशला दिलेल्या आरक्षणाच्या वेळेस कुणबी म्हणून आहे तर जे निकष आरक्षण देताना ठरवले होते जाती उपजाती आणि पोटजाती तर कुणबीची पोटजात किंवा मराठ्यांची पोटजात कुणबी होती जशी तुमची झाली हे मान्य करा आणि महाराष्ट्रातल्या सगळा मराठा हा ओबीसी ते मान्य करून तुम्ही उग हातानं या वयात एवढ्या मोठ्या समाजाची नाराजी अंगावर घेऊ नका कारण तुम्ही किती एकवटले तरी एकटाच मराठा महाराष्ट्रात अर्धा आहे पन्नास टक्के एकटाच थोडा विचार करा जर गांभीर्यानं मुस्लिम समाज ओबीसी तर आहे आणि ते येणार आहे आणि तुम्हाला त्याला नियमानं आरक्षण द्यावं लागणार आहे शंभर टक्के कारण आदिवासी समाजातसुद्धा काही ठाकर म्हणून समुदाय ते सुद्धा आरक्षणापासून वंचित आहेत एस टी पासून का वंचित ठेवलं त्यांना का वंचित ठेवलं त्यांनी किती दऱ्या दिवस दऱ्याखोऱ्यात काम करायचं का त्यांचे लेकरं मोठे होऊ नये आदिवासींचे लेकरंसुद्धा सुद्धा का मोठे होऊ नये त्यांच्या सुविधा त्यांना का मिळू नये आता जमिनी कमी झाल्यात पूर्वी जमिनी होत्या त्यांनी काय व्यवसाय करायचे आणि काय जगायचं आदिवासी समाजाला सुद्धा एश्टीत समावेश त्यांनी केलेलं नाही आहे ठाकर समाज हा आमच्या मराठवाड्यातलं हे सुद्धा उदाहरण आहे कितीतरी पाडे असे आहेत आदिवासींचे की ते आरक्षणामध्ये नाही आहेत का अन्याय त्यांच्यावरती पण आज बात नाही झाला पाहिजे त्यांच्यावर सुद्धा तुम्हाला जमतं ओबीसीच्या नेत्यावर आमच्यावर अन्याय करायला आणि त्या गोरगरिबावर कशामुळे अन्याय करता तुम्ही धनगर बांधावर कशामुळे अ अन्याय करताय जे आहे ते मी खरं बोलतोय आणि यांना मात्र आता ते लागायला लागले खरं बोललेलं त्याला काय जे खरं आहे ते बोलतोय नाही आठत मराठी घेतलं नाही आठत हा पटील जालना जिल्ह्यातल्या परतूर तालुक्यातल्या रायगवड इथं एक पोस्टर लावलेलं आहे की ओबीसी नेता सोडता अन्य कोणताही नेत्यांनी गावात प्रवेश करू नये गाव प्रवेश बंदी अन्यथा मोठा अपमान करण्यात येईल आता हे आता मला प्रश्न विचारला होता बंधूंनी विखे साहेब कळायला पाहिजे या जरा गावात जाऊन त्या मग आंदोलन भरकटलंय मी जातीवाद करतो मी जातीवाद करतो का आम्ही आमच्या लोकांना मी सहज सरळ सांगितलं होतं की बाबा असे लावायचं नाही आपण पण स्वतःहून समाजानं ठरवलं होतं लावलं होतं पण सगळ्या नेत्यांसाठी त्यांनी लावले होते मराठा असू नाही तो कुणी असू त्याला म्हणतात आंदोलन त्याला याला म्हणत नाही जातीवाद यायचं तर आमच्या गावात कुणीच यायचं राग जर नेत्यावर आहे यांचा राग मराठ्यांच्या नेत्यावर आहे मग मराठ्यांनाही आव्हान करतो मराठा समाजाने इथून पुढे आपणही आपल्या नेत्यावर राग व्यक्त नाही करायचा आता आम्ही खरं बोलत होतो आम्ही म्हणायचो तर आमच्याच लोकांनी आमचं वाटवलं केलं आम्ही खरं बोलत होतो पण तुम्ही जर असा भेद करायला लागले आमच्या नेत्याबद्दल बी तर मराठ्यांना सुद्धा आता हे विचार करावा लागेल कारण मराठ्यांचे नेते सुद्धा शहाने व्हा आता डबडे डुबडे उगच जातीला दोष देता हमीशाच यासाठी मोठं केलं का तुम्हाला आता हे काय हे जातीवाद नाही का आता आता जर असे बोर्ड लागणार असले मराठ्यांच्या नेत्याला गावबंदी तर हे जातीवाद नाही का पुढारी पुढारी असतो सगळ्यांनाच पाहिजे मग कोणीच आमच्या गावात येतो आमचा कोणी विरोध आहे तुम्ही कोण बोर्ड लावला आमच्या तोंडात तुमचा असले शब्द नाही निघणार पण एक जातीवाद तुम्ही करायला लागले ना आता आता तरी मराठ्यांच्या नेत्यानं शान व्हा की कोणता बोर्ड लागला त्याच्यावर आता तरी मराठा समाजाच्या पाठीशी उभारा हा शान आहे या असा याला म्हणते जातीवाद कशाला दोष देता मनोज रांगेला उगंच उगं गोरगरिबांच्या मराठींचे लेकर मोठे व्हावेत म्हणून जीवाची बाजी लावून लढायला लागलो आणि आता मी एकटा पडलो आहे मला उघड्यावर पाडायचं ठरवलंय जा माझी जात संकटात आणली मराठ्यांच्या नेत्याने शान व्हा असे जर बोर्ड लागणार असले तर आता तरी डोळे उघडा आणि सगळेचे सगळे कोणत्या पक्षात असाल तुम्ही मराठे बी तुमच्या पाठीशी खंबीर राहतील हो जाहीर सांगतो तुम्हीसुद्धा आता डोळे उघडा आणि मराठ्यांच्या पाठीशी ताकतीने उभारा जनता घेऊन तुम्हाला बी मराठी उघडे पडून देणार नाही हे शब्द आहे आमचा जरा सगळे व्हा जातीवाद हा भुजबळ लावायला सांगितले हे सगळं काय राज्यात होतं हे फक्त भुजबळ आणि भुजबळच करते दुसरं कोणीही करत नाही त्यांच्याशिवाय दुसरा कोणी नाही आम्ही कोणत्याच नेत्याला दोष देत नाही आणि कधी देणार सुद्धा नाही असं नाही नाही जाऊ द्या आता मला काहीच बोलायचं नाही गप्पा आहेत का नाहीत आम्ही आरक्षणात आहेत ओबीसीत आहेत आमच्या सरकारी नोंदी आहेत त्या आम्ही घेऊ तेरा तारखेपर्यंत शंभूराजे देसाई साहेबांचं म्हणणं आहे की पाटलानं शांत राहावं की त्यांनी विश्वास ठेवावा चला ठीक आहे तेरा तारखेपर्यंत आम्ही शांत राहू चौदापासून बघू धन्यवाद बॉस धन्यवाद হ্যালো ইউ সিওর সাবস্ক্রাইব টিআর ইউ সিওর সাবস্ক্রাইব ধন্যবাদ আচ্ছা আচ্ছা कमरा कंबर गेलंय काम आता बेल्ट लावा लागे कमर दाग होती आणि नंबर हाता लागू हाताला पाया चालू आहे उपचार चालू आहेत पण तरी उद्या सुट्टी घेणार आहे कवर पडून राहायचं समाजाचं उद्या घेणार नाही समाजावर एवढं संकट उभं एवढं मोठं आरक्षण समाजाचं लेकर मोठे करायचे त्या आरक्षणासाठी लढायची इथं कोणी झोपून राहू अंतर होली उद्या सकाळी बारा वाजता